परंपरा आहे शिंदेसाहेबांपासून ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आम्हाला सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना काही नाही कारण लागतात आज शिंदेसाहेबांचा वाढदिवस आहे चार तारखेला राजकारण शिका शिंदेंचा वाढदिवस होता पाच तारखेला माझा वाढदिवस होता शिवजयंती असेल दयांजी असेल दिवाळी असेल असेल असे अनेक उपक्रम अंबरनाथमध्ये फक्त आणि फक्त शिवसैनिक शिवसेनेचे पदाधिकारी महिला महिला आघारी आणि युवासैनिक हे घेत आलेले आहेत त्यामुळे अंबरनाथकरांचा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांचं पाठीशी आहे आज तो बाळ मिळावा तिथे लागलेला आहे बाळगोपाळांना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून असं वाटतं की जेवढे बाळ गोपाळच्या व्यापारामध्ये उतरले तर किती मोठी क्रांती होईल म्हणून संजय गावडे आणि त्यांची पूर्ण टीम ज्या प्रकारे बाळ मिळावा घेते आणि त्यांना रोजगार कसा करावा कसे कसे आता आम्ही तीन स्टॉलवर गेलो बघितलं तर ते लहान लहान मुलं दहा रुपयामध्ये झेल विकत आहेत कोणी पाणीपुरी विकत कोणी काय तर त्यांना पुढे चालून फक्त नोकरीवर अवलंबून राहतात त्यांना हो। रोजगार कसा मिळवा पण रोजगार कसा करावा व्यवसाय कसा करावा हे सुद्धा त्यांना लहानपणीच शिवसेना शिकवते ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे म्हणून मी सगळ्या शिवसैनिकांचं मनापासून कौतुक करतो आभार मानतो आणि धन्यवाद देतो आपला साजरा केला आहे आपल्या बातमी सोळा वर्ष झालेली आहे शेवटच्या आठवड्यामध्ये आपला मेळावा घेत जातो त्यावेळी काही कारणास्त हा बालमेळावा पुढे ढकलण्या झालेला आहे तरी पण आपल्या इथे छोट्या मुलांचा बालमेळावा हा कार्यक्रम छोट्या मुलांचा देवाज्ञान देवाज्ञान चांगला होण्यासाठी हा कार्यक्रम आपल्याला इथं घेतो छोटी मुळ या कार्यक्रमामध्ये पुढे भाग घेतात वेगळ्या प्रकारचं खाद्यपदार्थ घेऊन येऊन ते इथं छोटेसे स्टॉल लावतात त्यामुळे त्याच्यामध्ये का थोडं थोडं वाटणमध्ये सप्स देऊ शकतो मार्जिन कसं कमवू शकतो हे त्याचं ज्ञान घेण्यासाठी ते लोक हे हे करत असतात दुकानं दाखवून करत असतात त्या मुलांना आपण खाऊ वाटतो आणि त्यांना या गोष्टीचा एवढा आजचा आनंद होतो की एक आठ दिवस अगोदर आठ दिवस संत्रा दिवस अगोदर ती मुलं आपल्याला येऊन विचारत असतात की हा कार्यक्रम कधी होणार आहे कधी होणार आहे खूप उत्सुक असते या कार्यक्रमात आणि हा कार्यक्रम होताना आम्हाला खूप आनंद होतो कारण एवढी करतेस या कार्यक्रमाला आणि आपले अण्णासाहेब सोनी साहेब हे या कार्यक्रमाला आम्हाला खूप प्रतिसाद भेट देतात आणि ते या कार्यक्रमाला भेट देतात आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्या त्यांचेही खूप आभार मानले तर या कार्यक्रमाला आम्हाला खूप खूप प्रतिसाद देतात आणि खूप मदतही करतात माझ्याही अगोदर घेऊन त्या सगळ्या करत असतात म्हणून त्यांच्याही खूप आभार मानतात